हॅलो, परत जॉईन केले मी. कमेंट्स काय मला दिसत नव्हत्या. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. नाही कधीच. हॅलो. हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा. मला ना कमेंट्सच दिसत नव्हत्या म्हणून मी परत जॉईन केलं. ती डिस्कनेक्ट केली लाईव्ह आणि परत लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट केली. हॅलो. लाईव्ह शिवाय तर काय वॉच आवर्स कंप्लीट होणं अशक्यच दिसतंय. <laughs> लॉंग व्हिडिओज टाकले तर होईल, पण लॉंग व्हिडिओजसाठी काय हे होत नाही. प्रॉपरली कंटेंट डेली शोधा, डेली एडिटिंग वगैरे होणं शक्य होत नाही. बघूत, जमेल तेवढं आपण स्ट्रीमद्वारेच वॉच आवर्स कंप्लीट करायचं ठरवते. हॅलो. नाही कधी नाही.
विनोद भिवडे, बोला वहिनी. विनोद भाऊ नमस्कार, स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे. अगदी थोडा वेळ आधी जॉईन केलेली, पण काही कमेंट्स दिसत नव्हत्या मला, म्हणून मग डिस्कनेक्ट केली आणि पुन्हा मग जॉईन केली. बघूत 15 मिनिट फक्त चालू ठेवेन, 15 मिनिट, कारण की त्रिशू जागी आहे आणि 15 मिनिटाच्या वर काय तीच ती बोलू देईल, त्यामुळे फक्त 15 मिनिटासाठी जॉईन केले. थोडंसं चहा पाणी झालं आहे का? नाही, चहा वगैरे तर काही घेतला नाही, इच्छा नव्हती चहा घेण्याची, त्यामुळे नाही घेतला. तुमचा झाला आहे का? हां, म्हटलं चला 15 मिनटासाठी जॉईन होऊया, कारण की कंटाळा करून तर चालणार नाही आहे. <laughs> फक्त तुम्हा सर्वांना बोर होऊ नये इतकंच, पण वॉच आवर्स तर कंप्लीट करावाच लागेल काही झालं तरी. आणि मग एकदम नंतर मग धावपळ करण्यापेक्षा हळूहळू डेली थोडं थोडं लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करत राहिलो होत ना, तर होईल वॉच आवर्स कंप्लीट. बरोबर आहे. ओके. नाही, शेतात का आहे मी. ओके विनोद भाऊ, शेतात आहात, चालेल. प्रशांत भाऊ, हाय ताई, झालं का चहा पाणी कॉफी? <laughs> नाही, चहा वगैरे काय घेतला नाही, इच्छा काही नव्हती चहा वगैरे घेण्याची, नाही घेतला. शिवभाऊ, हॅलो स्माईल क्वीन, धन्यवाद शिवभाऊ, मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. आणि श्री स्वामी समर्थ, नमस्कार ताई. अगदीच श्री स्वामी समर्थ ताई, आणि स्वागत आहे तुमचं खूप खूप. लाईक डन ताई, second number, thank you, thank you so much. अगदी नो फिल्टर लुक बघा माझा अक्षरशः. म्हटलं चला थोडा वेळ कनेक्ट करेन. काय हवंय? हे घे. लाईक डन 3 नंबरचे, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नितीन दादा आहे. ओके, आणि इकडे हे घे, हां घे. नितीन दादा, नितीन दादा, ओके ओके नितीन दादा, स्वागत आहे तुमचं. प्रशांत भाऊ, सगळ्यांना मानाचा कडक जय भीम जय शिवराय. अगदीच माझ्याकडूनही सगळ्यांना मानाचा कडक जय भीम जय शिवराय. अगदीच काय लिहिलं आहे, अरू काजू वर्ड, जय भीम ताई. अगदीच तुम्हालाही जय भीम जय शिवराय, स्वागत आहे तुमचं. अगदी जास्त वेळासाठी नाही, एक 15-20 मिनटासाठीच मी जॉईन केले. बघू तेवढ्या वेळामध्ये जेवढे जॉईन झाले त्यांच्याशी बोलू, त्यानंतर मग डिस्कनेक्टच करेन.
काय लिहिलंय? भाऊ बोलणारच शेवटी. भाऊ बोलणारच शेवटी. मला काही समजलं नाही. भाऊ बोलणारच शेवटी. शिवभाऊ. <laughs> हो. <laughs> ओके. त्रिशू नको. शिवभाऊ होय, तुमच्या आयडीचं नाव शिव आहे ना, मग शिवभाऊच म्हणणार. त्रिशा का इकडे हे घे, इकडे ठीक आहे. हां थांब, ताट देते. हे घे इकडे, हे घे, याच्यात टाक रांगोळ. हे घे, हां याच्यात टाक इकडे. ओके, परत प्रॉब्लेम आला की काय कमेंट्सचा? मगाशी पण लाईव्हला दिसत नव्हता, एकदम येत नव्हत्या नवीन कमेंट्स. शिवभाऊ एखादी कमेंट करा, हाय हॅलो काहीतरी, मला कळू द्या की इनबॉक्स चालू आहे की नाही कमेंट्सचा. परत बंद होतो, काय होतं की सेटिंगला आपोआपच. काय देऊ मी? हं? हं. कसे आहे ताई? भाऊ मी एकदम छान आहे, तुम्ही कसे आहात? आणि तुमचं सगळ्यांचं झालंय का चहा पाणी वगैरे?
नाही कधी. ताई, काय चाललंय? काही नाही, बस म्हटलं थोड्या वेळासाठी बोलावं सगळ्यांशी. थोडंसं बोर होत होतं. त्रिशू खेळत आहे आणि अबीर, अनन्या बाहेर गेलेत खेळायला. सुट्ट्या आहेत ना आता, लगेच शाळा लवकर सुटते, तर मग खेळायला जातात. बोर व्हायला लागलं आहे कसं घरामध्ये. कधी कधी वाटतं असं बोर एखाद दिवस. म्हटलं जरा सगळ्यांशी गप्पा मारूया, तर आता अवेलेबल नाहीत वाटते कोणी. ठीक आहे, काही हरकत नाही. काय करत आहात तुम्ही आता भाऊ? तर चला, फार जण काय कनेक्ट नाहीत, बहुतेक सगळेजण ज्याच्या त्याच्या कामामध्ये व्यस्त आहेत. तर आता परत काय लाईव्ह स्ट्रीम मी जॉईन म्हणजे कनेक्ट नाही करणार. बस आता दोनच वेळेस करत असते. सकाळी थोडा वेळ जमलं तर आणि जमलं तर ह्या वेळेला करत असते. अजून लाईव्ह चालू आहे.
<laughs> आता बंद करणार होते, म्हटलं चला कोण काय अवेलेबल नाहीत, मग मी बंदच करणार होते आता. ये है मुंबई मेरी जान. होय, सकाळी केलेली आणि आता थोडंसं म्हटलं चला बोलावं सगळ्यांशी. काय एडिटिंग वगैरे करायची इच्छा नव्हती, आहे एक व्हिडिओ एडिट करायचा, तर म्हटलं चला. ताई खूप मेहनत करताय तुम्ही चॅनलला ग्रो करण्यासाठी. होय, मेहनत तर आहेच. मेहनत म्हणजे सारखं असं विचार येत असतात डोक्यामध्ये की होईल की नाही 365 दिवसामध्ये, होईल की नाही, होईल की नाही. आणि असा विचार डोक्यामध्ये आला रे आला म्हटलं की लगेच मग व्हिडिओज वगैरे क्रिएट करायचं विचार करते डोक्यामध्ये लगेच. चला आळस सोडून द्या आणि पटकन थोडं लाईव्ह तरी करा किंवा शॉर्ट्स व्हिडिओ तरी करा, <laughs> असं असतं माझं. <laughs> काय लिहिलं आहे, सगळ्यांनी भाऊ बनवून टाकलं. <laughs> होय. ताई खूप मेहनत. होय भाऊ, तर तर आहेच. मला ना असं विचार कधी कधी येतात की होईल की नाही चॅनलचं, म्हणजे होतं असं की सारखं म्हणजे टार्गेट असतं ना, टार्गेटच्या आतमध्ये झालं तर ठीक आहे, नाही झालं तर परत मग परत पुन्हापासून झिरोपासून हे करा, स्टार्ट करा, असं आहे. सबस्क्रायबर्सवर काही परिणाम होत नाही, पण वॉच आवर्स मात्र पूर्णपणे हे होऊन जातो. मैं बस 2 मिनट के लिए आया हूँ, मेरी माँ काय लिहिलंय, मॅगी बन रही है. ओके. मी विचारलं तुम्ही जय भीमवाले आहात का? अरे मी वाचली नाही तुमची कमेंट, सॉरी. नाही. ए हे मुंबई मेरी जान. नाही, ओपन कास्ट आहे माझे. बाबासाहेबांवर आधारित जास्त सॉंग्स असतात ना, म्हणून सगळ्यांना हा प्रश्न पडतो, असं आहे. <laughs> पण असं काही नाही आहे. मी सगळ्याच म्हणजे जनरली सगळ्याच महापुरुषांवर आधारित व्हिडिओज बनवायचं ट्राय करत असते, पण होतं असं की सॉंग्स सिलेक्ट वगैरे करायला वेळ भेटत नाही, मग पटकन जे सॉंग्स भेटतात त्यावर रील्स क्रिएट करते पटकिशन्या. आनंद आंबोरे, हॅलो. व्हिडिओ तर होय. काय पाहिजे आता तुला?
हां, होय का? मग टाकायला नको का? <laughs> ये है मुंबई मेरी जान टाकायला नकोत का मग सांगा? <laughs> आपली जर कास्ट चेंज असेल तर आपण नाही टाकायला हवे का? हो. सर्वांचा प्रतिसाद ज्या व्हिडिओजला जास्त मिळतो आहे अशा प्रकारचे व्हिडिओज जास्त करून माझ्या नॉर्मल हिंदी सॉंग्सला वगैरे तुम्ही जास्त रिस्पॉन्स देत नाही. शिवाजी महाराजांचे असो, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जास्त मी टाकत असते कंटेंट, कारण की तेवढा फारसा माझ्याकडे वेळ नसतो सगळे गाणे सर्च वगैरे करायला, असं असतं. जे पटापट मिळतात त्यावर रील्स क्रिएट करते. काय चाललंय ताई? गंगाधर राऊत. गंगाधर भाऊ, काही नाही, बस निवांत. जय भीम ताई. अगदीच भाऊ, जय भीम, जय शिवराय तुम्हालाही. ये है मुंबई मेरी जान डिस्कनेक्ट झालात का? हां डॉक्टर. जय व्हिडिओ छान असतात ताई, धन्यवाद. डिस्कनेक्ट झालात का सगळे? <laughs> हॅलो. अरु Kaju words, thank you.
राम पाटील, हॅलो हॅलो राम भाऊ, स्वागत आहे तुमचं. नमस्कार मॅडम, अगदी तुम्हालाही नमस्कार. <laughs> शिवभाऊ परत जॉईन झालात, स्वागत आहे तुमचं. घे, काढ त्याला बाहेर, काढ काढ बाहेर काढ. मी इथेच आहे. ओके, मला वाटलं बॅक झालात. मिलिंद सिरसाट, अगदीच तुम्हालाही जय भीम, जय शिवराय. हॅलो. त्रिशू जागी असले ना की सारखं मग ती हे काढून द्या, ते काढून द्या असं असतं. चाय पाणी पिल्ली का? <laughs> नाही, चहा काय घ्यायची इच्छा नव्हती तर नाही घेतला. मॅगी चेक करायला गेलो होतो. ओके, <laughs> बरं, मॅगी चेक करायला गेला होता, झाली की नाही मग? राधे सोनवणे, हॅलो, स्वागत आहे तुमचं. मॅगी यमी. ये है मुंबई मेरी जान. डिस्कनेक्ट झालात का? त्यांना प्रश्न विचारलेला पण त्यांनी काय आन्सरच केलं नाही. घे. हाय. तुम्ही खूप छान आहेत. मिलिंद भाऊ धन्यवाद. काय हवंय त्रिशू? आप बहुत अच्छा वीडियो बनाते हो. <laughs> Thank you, बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया. हिंदी में क्या बोलते हैं? काय झालंय? अशीच करतो तू परेशान मला. ये. ये इकडे.
घे. ओके, तर चला डिस्कनेक्टच करते आता. त्रिशू फारच हे करते, हे दे ते दे चाललंय तिच्यावालं. आपकी हर व्हिडिओ देखते हैं हम. धन्यवाद. बऱ्यापैकी सबस्क्रायबर्स तर गेन झाले, पण वॉच अवर्सचं टेन्शन येते, कधी वाढेल कधी वाढेल. <laughs> बघूत बघूत डेली प्रयत्न करत राहिलो तर नक्कीच होईल 3-4 महिन्यामध्ये कंप्लीट. तर चला भेटूया. गरुडा नमस्कार. लाईव्ह डिस्कनेक्ट करते, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये, कारण की त्रिशू अबीर वगैरे सगळे, अबीर आलाय आणि उगाच तो असा रडतो वगैरे, त्याचा भोंगा असतो थोडा वेळ. मी कुठून बोलताय? खेडवरून, रत्नागिरी खेड, खेड तालुका खेड समजा.
खेडवरून बोलते भाऊ.
वाटत भरून.
रत्नागिरी खेड ना, खूप छान. होय होय, रत्नागिरी खेड बरोबर. ए नको ना ते मारू स्प्रे, ते सेंट नाहीये. इथे ठेवून देते, ठेव इथे, इथे ठेव.
मी तुला पट्टी मारून.
तर चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, कारण की आता गोंधळ चालू झालेला आहे मुलांचा, आलेत सगळे घरामध्ये. तर चला उद्याच्या लाईव्हमध्ये भेटूयाच. उद्या जमलं तर करेन कनेक्ट. मी येतो की तिकडे पिन पनवेलला, रायगड सिंधुदुर्ग. ओके ठीक आहे, पनवेलला येता, रायगड सिंधुदुर्ग. ओके ठीक आहे भाऊ. तर चला भाऊ, मी डिस्कनेक्ट करते. उद्याच्या लाईव्हमध्ये अवेलेबल असाल तर कनेक्ट व्हा, हेच सांगेन. तर चला हसत राहा आणि काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद सगळ्यांचे <laughs> जॉईन झाल्याबद्दल. काय झालं?
गार्डनला जाणार का?
मी नाही येत बाई, तुम्ही बाहेरच निघत ना गार्डनच्या आलं की
चल ना प्लीज.
मी नाही येत.
अरे बघ, मम्मी नाही येत आहे.
हां हां.
मम्मीला नको. मी नाही जात.